नाही. मला आपल्याच देशात राहून इथल्या लोकांसाठी काम करायचंय. पण माझी आई मला शाळेत पाठवत नाही, तरी पण मी शिकणार बाई. आई, मला पण शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय. आई प्लीज.
प्लीज प्लीज ते काय नाही, ते समजा गेलं खड्ड्यात. मोठं होणं, शाळा शिकणं आपल्यासारख्या गरीबाचं काम नाही काय? अवकाशीत राहा, नाहीतर देईन एक ठेवून.
द्यायचीच आहे तर एक संधी दे आई, मला पण शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय.
अगं गौरी, तू का आईला त्रास देतेस ग?
बाबा, मी आईला त्रास नाही देत, तर तुमचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुमचाच अंश आहे. बाबा माझा ऐका, बाबा माझा ऐका.
नव्या युगाच्या नारीचा विचार नाही दुबळा हो, अबला नव्हे मी सबला हो, अबला नव्हे मी सबला हो. जन्म मुलीचा साजरा आनंदाने करूया, शिक्षण संस्काराने समृद्ध त्यांना करूया. बालकांचे हक्क सारे बालकांना द्यावे, सक्षम बालके घडवून राष्ट्र ही जपावे. महिला अत्याचार कोणी न विकास धरूया, महिला बालकांचे हक्क सामर्थ्याने जोपासूया. बालविवाह म्हणजे कलंक हो समाजाचा, मुळातून संपूया. बजा.
आई, मला पण शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय. आई प्लीज.
प्लीज प्लीज ते काय नाही, ते समजा गेलं खड्ड्यात. मोठं होणं, शाळा शिकणं आपल्यासारख्या गरीबाचं काम नाही काय? अवकाशीत राहा, नाहीतर देईन एक ठेवून.
द्यायचीच आहे तर एक संधी दे आई, मला पण शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय.
अगं गौरी, तू का आईला त्रास देतेस ग?
बाबा, मी आईला त्रास नाही देत, तर तुमचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. मी तुमचाच अंश आहे. बाबा माझा ऐका, बाबा माझा ऐका.
मुलांना, सर्वजण अभ्यास करताय ना?
हो.
अभ्यास करा, ज्ञान मिळवा आणि खूप मोठं व्हा. राम, तू काय ठरवलं?
माझी आई म्हणते खूप अभ्यास कर, खूप शिक आणि शास्त्रज्ञ होऊन देशाचं नाव मोठं कर.
खूप छान. तमन्ना, तू काय ठरवलंस?
मी मोठे होऊन पोलीस अधिकारी बनणार.
का बरं?
कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी, सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून काम करण्यासाठी.
खूप छान. पूजा, तुझे लक्ष नाही का इकडे?
हाय हाय.
तू काय होणार आहेस?
आमची परिस्थिती खूपच गरीब आहे. मला शिकून खूप मोठं व्हायचंय.
मग तू काय होणार आहेस?
मला डॉक्टर व्हायचंय.
खूप छान. भक्ती, तू काय ठरवलंस?
आमच्या घरची परिस्थिती खूपच गरीब आहे. वेळेवर साहित्य मिळत नाही. घरी खूप काम असतं, तरीही मी शिकणार.
मी पण, मी पण.
हो, काय म्हणतेस गौरी?
मला पण शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय. पण मी विदेशात कधीही जाणार नाही. मला आपल्याच देशात राहून इथल्या लोकांसाठी काम करायचंय. पण माझी आई मला शाळेत पाठवत नाही, तरी पण मी शिकणार बाई, मी शिकणार.
खूप छान. अशी जिद्द प्रत्येकाकडे हवी.
अय शांते, आवर की लवकर, ऊस तोडाय निघालोय. काय सिनेमा बघाय नाही?
आले आले, थांबा की जरा.
राम राम आनंदराव. राम राम सरपंच.
असं काय करताय आनंदराव?
काय झालं, काही चुकलं का माझं?
काय चुकलं? समजा चुकलं. तुमच्यावर वेळ आली म्हणून असा निर्णय घ्यायचा का? गौरीला काय शाळेत पाठवत नाही तुम्ही?
अहो सरपंच, आम्ही ऊसतोड मजूर, आम्ही ऊस तोडायला जायचं, कामठोकरीकडे ध्यान ठेवायचं ते काय नाही. आमची पोर आमच्या डोळ्यासमोरच राहू द्या, पाया पडते.
अगं शांता, ऐक जरा, सरपंच काय सांगत आहेत. लहान मुलांना कामगार म्हणून काम करून घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे, तो तुम्ही सर्वजण करता. लहान मुलांना शिकू द्या, शिक्षण हा त्यांचा हक्क आहे. तुझी मुलगी हुशार आहे, आम्ही सर्वजण तिची काळजी घेऊ, ठीक आहे ना? बालकांना शिकण्यासाठी सर्वत्र संधी उपलब्ध झाली आहे. बालकांना शिकण्याचा अधिकार आहे, तो त्यांना मिळालाच पाहिजे.
ठरलं तर मग आपण सर्वजण मिळून शिक्षणाची जबाबदारी घेऊ. मी घेईल मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी. अंगणवाडी ताई खूप छान. अशा शिक्षिका जर प्रत्येक गावात असतील तर doctor Babasaheb Ambedkar, doctor A P J Abdul Kalam, Swami Vivekananda यांच्या स्वप्नातील भारत पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. हो हो, बरोबर आहे तुमचं. बालकांना व महिलांना शिकण्याची संधी मिळालीच पाहिजे व ती त्यांच्या आईवडिलांनीच त्यांना दिली पाहिजे. त्यामुळे कविता राऊत, पी व्ही सिंधू, मल्लेश्वरी यासारख्या महिला निर्माण होतात. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सावित्रीबाई फुले यांनी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले.
अरे गाना, ओय गाना, इकडे ये की.
आलो आलो. काय राव हे सरपंच, नुसतं एका जागेपासून वट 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 वट.
अगं अगं, तू चालतं धडकतं, थांब की तिथं. हे बघ पेपरात बातमी. थांब, पेपर खातो का? हे बघ, आपल्या आनंदरावची मुलगी कलेक्टर झाली.
कलेक्टर? हे काय?
कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी, माहित आहे का तुला?
माहित आहे बाबा.
जा मग पाटलांना बोलून आण, तोपर्यंत मी जातो. आय, उठ. माझी बसण्याची जागा इथं कुठे बसतो? या खुर्चीसाठी मी काय काय नाही केलं. ठाऊक आहे का तुला? जा मग पाटलांना बोलून आण.
अरे गाना, तू चालतो का धडकतो? काय काम काढलं?
आता काय करू? विसरलो बाबा.
हा हा, आनंदरावची मुलगी गौरी कलेक्टर झाली, तुम्हाला बोलवलं, चला मग.
आई बाबा, आता तुमचं दारिद्र्य संपलंय, तुम्हाला काम करण्याची गरज नाही.
अरे देवा, या पोरीला म्हणलं होतं असं काय बी- अगं म्हणजे तो नेमकं केलंय तरी काय? अहो शांताबाई, तुमची मुलगी कलेक्टर झाली. अरे देवा, या पोरीला म्हणलं होतं असं काय बी करू नका. आता आम्हाला पोलीस तर धरून नेणार नाहीत ना व? अहो कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी. असं व्हय.
जिंकलास सगळं पोरी, आमच्या आयुष्याचं सोनं केलंस. माझी गुणाची ग बाई, मी तुला नाही ओळखू शकलो, मला माफ कर पोरी, माफ कर.
जिंकलंस पोरी शेवटी सारं तू.
आई बाबा, फक्त आशीर्वाद द्या. तुम्हीच नाही तर तुम्ही सगळे आपापल्या मुलींना चांगलं शिक्षण द्या. स्त्री शिकली तर देशाची प्रगती होईल आणि आपलं हेच घर स्वर्ग होईल.
एकच ध्येय धरूया, शिक्षणाचा हक्क बजावूया.
स्त्री शिकली, प्रगती झाली.
मुलींचे शिक्षण हेच खरे राष्ट्राचे भूषण.
बालविवाह थांबूया, सक्षम पिढी घडवूया.
नारी का सन्मान करो, मत उसका अपमान करो.
बालकामगार हा कायद्याने गुन्हा आहे.
महिलांवरील अत्याचार थांबवा, त्यांना शिकण्याची संधी द्या.
ठरलं तर महिलांचे हक्क
बालकांचे हक्क व शिक्षणाचा हक्क मिळालाच पाहिजे.
धन्यवाद.